DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या सर्व गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांना कडक शासन करावे, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकारांनी केली आहे. अखिल मराठी पत्रकार संस्था संलग्न पिंपरी चिंचवड पत्रकार संघ आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीने पिंपरी चिंचवड महापालिका पत्रकार कक्षामध्ये दिनांक 12/2/2024 सायंकाळी 6 वाजता निषेध सभेचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी अखिल मराठी पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे होते. यावेळी पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष दादाराव आढाव, पिंपरी चिंचवड शहर डिजिटल मीडियाचे अध्यक्ष भीमराव तुरुकमारे, माजी अध्यक्ष सायली कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ज्येष्ठ समाजसेवक विश्वंभर चौधरी आणि प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यावर मागील शुक्रवारी पुण्यात निर्भय बनो कार्यक्रमाला जात असताना जीवघेणा हल्ला करण्यात आला. या कृत्याचा निषेध करण्यासाठी काल पिंपरी महापालिका पत्रकार कक्षामध्ये निषेध सभा घेण्यात आली. यावेळी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे, माजी अध्यक्षा सायली कुलकर्णी, अध्यक्ष दादाराव आढाव, उपाध्यक्ष गणेश शिंदे, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष भीमराव तुरुकमारे, प्रसिद्धी प्रमुख युनुस खतीब, उपाध्यक्ष यशवंत गायकवाडसह खजिनदार श्रीधर जगताप इत्यादींनी भाषणे केली आणि प्रत्येकाने निखिल वागळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा कडाडून निषेध केला. यावेळी पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचे सेक्रेटरी बाबू कांबळेसह सचिव मुकुंद कदम, कार्यकारी सदस्य विनोद शिंदे, शफीक शेख, लक्ष्मण रोकडे, संतोष जराड इत्यादी पत्रकार पदाधिकारी उपस्थित होते. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लेखी स्वरूपात निषेध पत्र पाठवण्यात येणार असल्याचे बैठकीमध्ये एकमताने ठरवण्यात आले. पत्रकार संघाचे उपाध्यक्ष गणेश शिंदे यांनी सभेचे सूत्रसंचालन केले, तर डिजिटल मीडियाचे समन्वयक मुकेश जाधव यांनी सर्वांचे आभार मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.